नमस्कार. सांगलीमधल्या कुपवाड इथले धर्मांतरणासाठी सासरच्यांनी इतका छळ केला की त्याच्या जाचाला कंटाळून 27 वर्षाची ऋतुजा सुकुमार राजगे या 7 महिन्याच्या गर्भवतीने गळफास लावून आत्महत्या केली. या अशा घटना ऐकल्या आणि पाहिल्या की सुन्न व्हायला होतं. एका धनगर कुटुंबात जन्मलेल्या ऋतुजाचं लग्न 24 मे 2021ला सुकुमार राजगेशी झालं. हिंदू धनगर आहोत असं खोटं सांगून राजगे कुटुंबियांनी सोयरीक जुळवली. मात्र प्रत्यक्षात त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता आणि लग्नानंतर ऋतुजाला तिची झालेली फसवणूक कळाली. पण तरी ती संसार करतच होती. पण खरं तर तेव्हापासून ऋतुजाचा धार्मिक कोंडमारा सुरू झाला. इतकंच नाही तर नवरा सुकुमार राजगे यांच्यासह सासू सासऱ्यांची ऋतुजाला ख्रिश्चन धर्माचा स्वीकार कर, तुझ्या देवांना नमस्कार करणं बंद कर, आमच्यासोबत चर्चला चल असं म्हणून तिला त्रास द्यायला सुरुवात केली. बऱ्याचदा तिच्या मनाविरुद्ध तिला चर्चमध्ये घेऊन गेले. तिथे तिच्यावरती धर्मांतरण करण्यासाठी जबरदस्ती सुद्धा करण्यात आली. पण ऋतुजा बदली नाही. त्यावर चर्चमधल्या पादरींनी तिच्या सासरच्या मंडळींना सांगितलं की तुमची सून हिंदू धर्माचं पालन करते, पूजा करते, त्यामुळे तुम्हाला अडचणी येत आहेत. आणि तिचा जाच त्यानंतर अधिक वाढत गेला. ती गर्भवती राहिली तेव्हा हा छळ आणखीन वाढला. पोटातल्या बाळावरती ख्रिश्चन धर्माप्रमाणे संस्कार व्हायला हवेत म्हणून तिचे सासू सासरे नवऱ्याने तिचा इतका छळ केला, इतका छळ केला की तिने टोकाचं पाऊल उचलत स्वतःला आणि पोटातल्या 7 महिन्याच्या बाळाला संपवून टाकलं. आज धर्मांतरण विरोधी कायदा किती गरजेचा आहे हे आपल्या लक्षात येतं. लवकरात लवकर कायदा व्हावा ही आमची मागणीसुद्धा आहे आणि मला विश्वास आहे की निश्चितपणे राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी हा कायदा करतील. ऋतुजासाठीचा न्याय हा केवळ तिच्या परिवारापुरता नाही आहे, तर ही संपूर्ण राज्यातल्या महिला मुलींसाठीची न्यायाची लढाई आहे. आज ऋतुजाला न्याय देण्यासाठी आम्ही सगळेच तिच्या पाठीशी आहोत. पण ऋतुजाने जीव देण्याऐवजी मदतीची हाक मारली असती तर आज ती आणि तिचं बाळ वाचलं असतं असं मला वाटतंय. ऋतुजा कायम हिंदू धर्मासाठी भक्कमपणे उभी राहिली. तिने अहिल्याईचे संस्कार जपले, तिच्या श्रद्धेचा त्याग केला नाही याचा मला अभिमान आहेच. पण तिने तिच्या हक्कांचा त्याग का केला हा प्रश्न मला प्रचंड अस्वस्थ करतोय. हिंदू धर्म वेळ पडली तर हातात शस्त्र घ्यायला शिकवतो, मग ऋतुजाने कायद्याचं शस्त्र का नाही बरं हातात घेतलं? आज मी राज्यातल्या सगळ्या महिलांना, सगळ्या मुलींना हात जोडून एक विनंती करते, अगं तुमच्यावर कोणतीही श्रद्धा, प्रथा, परंपरा जबरदस्तीने लादली जात असेल, तुमच्या मनाविरुद्ध धर्म, लग्न, संस्कार लादले जात असतील तर गप्प राहू नका ग. 112 नंबर डायल करा, पोलिसांकडे जा, कायद्याचं शस्त्र उचला आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःसाठी उभं राहा. आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही फक्त स्वतःसाठी स्टँड घ्या ग. जीव देण्याचा विचार सुद्धा करू नका, विचार सुद्धा करू.